हॅलो मैत्रिणींनो, तर आपल्या Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग इथे मी कुर्तीची कटिंग करते. तर कुर्तीची कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये इथे सांगणार आहे. त्याच पद्धतीने इथे आपण बिना अस्तरचे ब्लाऊज पण आहेत माझ्याकडे तीन, तर ते पण आपण एकाच वेळेस कट करणार आहोत. तर तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं सुद्धा आहे. तर ते हे तीन ब्लाऊज आहेत, तर ते मी एकाच वेळेस कट करणार आहे आणि त्याचं Paper cutting सुद्धा आपल्याकडे म्हणजे केलेलं आहे. त्याच्यामुळे ते Paper पॅटर्न ठेवून आणि एकदाच कसे कटिंग करायचे ते तुम्हाला इथे सांगणार आहे. तर आता इथे कुर्तीचं कटिंग करण्यासाठी इथे मी तुम्ही बघू शकता म्हणजे चार लेअरमध्ये आपण इथे फोल्ड करून घेतलेले आहे. माझ्या बाजूने जॉईंट आहेत, तर दोन बाजू जॉईंट आहेत, ओके, इकडनं आणि इकडे ह्या बाजूला अशा पद्धतीने ओपन बाजू आहे. तर चार फोल्ड केलेले आहेत आपण, म्हणजे बॅक साईडचा एक पार्ट आणि फ्रंट बाजूचा एक पार्ट आणि जो उरलेला उर्वरित भाग असेल त्याच्यामध्ये आपल्याला इथे sleeves कट करायची आहे. तर ऍक्च्युली इथे माझ्याकडे ड्रेसची वही आहे, म्हणजे ड्रेसचे मेजरमेंट मी याच्यामध्ये लिहून घेते. तर तुम्हाला बघायचे असतील मी तुम्हाला जवळून दाखवते मी कशा पद्धतीने ड्रेसचं मेजरमेंट लिहून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मेजरमेंट मी इथे लिहून घेते. हे बघा, टॉपची उंची घेते, त्याच्यानंतर इथे छातीचं मेजरमेंट घेते. आणि आता तुम्ही म्हणणार की इथे हे सूत्र आहे हे कशा पद्धतीने तुम्ही घेतात, तर ते सुद्धा मी तुम्हाला सविस्तर सांगेल. आता इथे मी ही टॉपची उंची तीस घेतलेली, ओके. तर त्याच्यामध्ये मी प्रत्येक टॉपच्या उंचीमध्ये दीड इंच प्लस करते, छातीमध्ये इथे तीन इंच. तर ते डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे लुजिंग ऍड किती करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला मेजरमेंट काढायचं असतं. तर मी ते डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार प्रत्येक साईजमध्ये कशा पद्धतीने घ्यायचंय. इथे कंबर उंची म्हणजे ती आपण कंबर उंची घेतो ती आपल्याला घ्यायची असते. कंबर घेर घ्यायचा, कंबर उंची घेतल्यानंतर जिथे उंची संपते तिथे कंबर घेर लावायचा असतो आपला. नंतर आपल्याला सीट घेर घ्यायचे आहे, बाहीची उंची बाही घेर घ्यायचा आहे, मागचा गळा तुमचा कितीचा असेल तो घ्यायचा आहे तुम्हाला, पुढचा गळा इथे घ्यायचा आहे, मुंडा राऊंड तुमचं मोजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर शोल्डर आपल्याला फुल शोल्डर लागतं. मग त्याच्यामध्ये तुम्ही डीप नेक शिवता किंवा तुम्हाला बॅक साईडला पॅक आणि फ्रंट बाजूला तुमचा नॉर्मल नेक, ते त्याच्यामध्ये भरपूर प्रकार असतात. जसं जसं आपण कटिंग करणार तसं मी तुम्हाला दाखवणार. नंतर इथे खाली पॅन्टची उंची, बॉटम सीट घेर, सीट घेर इथे घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही, डबल घ्यायची काही आवश्यकता नाही. ते सीट घेर आपल्याला इथे लिहून घ्यायचं आहे. आणि इथे नेफा म्हणजे आपलं फॉर्म्युला वापरून मी नेफा इथे लगेच काढून घेते. तर अशा पद्धतीने हे कस्टमरचे मी मेजरमेंट लिहून घेते. शक्यतो जास्तीत जास्त ह्या पद्धतीने मी म्हणजे लिहून घेते आणि जास्तीत जास्त कस्टमरचे असले तर ते दुसऱ्या वया वहीमध्ये लिहिते. ही माझी क्लासची वही आहे. तर ऍक्च्युली तुम्ही इथे बघू शकता क्लासमध्ये ज्यावेळेस मी ड्रेसचे क्लास ब्लाऊज आणि ड्रेसचे क्लासेस केले होते त्यावेळेस आम्हाला ह्या पद्धतीने शिकवलं गेलं होतं. जसं की हा नेफाचा ड्राफ्टिंग आहे, ही पॅन्टची ड्राफ्टिंग आहे, पॅन्टचा नेफाच्या खालच्या बाजूचा पार्ट असतो पॅन्ट, तर त्याचं ड्राफ्टिंग आहे. इथे कशा पद्धतीने मी लिहून घेते आणि तुम्हाला सुद्धा त्याच पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करते मी.
आणि त्याच्यानंतर हे बघा अशा पद्धतीने आम्हाला आमच्या मॅडमनी शिकवलं होतं. तर ह्या पद्धतीने सूत्र कसे वापरायचे, किती ऍड करायचे छातीमध्ये, कंबरमध्ये, सीट गिअरमध्ये किती ऍड करायचे, त्याचा कितवा भाग काढायचा, ते सगळं डिटेलमध्ये शिकवलं होतं. हे टॉपचं ड्राफ्टिंग आहे आपलं. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही कॅनव्हासवरती नेक कट करता त्यावेळेस तुम्हाला कशा पद्धतीने कट करायचे ते सुद्धा इथे ड्राफ्ट करून घेतलेले आहे. पान नेकचा शेप आपल्याला द्यायचा असेल तर दोन प्रकारे तुम्ही खोलगट देऊ शकता, त्याच्यानंतर वरतीहून पण देऊ शकता. अशा पद्धतीने गळ्याचे प्रकार सुद्धा शिकवले होते. अशा पद्धतीने गळ्याचे प्रकार, ड्रेसचे जे फ्रंट बाजूचे नेक असतात ते सुद्धा मी म्हणजे लिहून ठेवलेले आहे. त्याच्यानंतर ही चुडीदारचं आहे, कली कशी जोडायची ते सुद्धा दाखवलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते डिटेलमध्ये मी नंतर दाखवणारच आहे. तर सर्वात पहिल्यांदा आता इथे माझं सुरुवातीलाच मेजरमेंट लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे मी तेच मेजरमेंट टाकून इथे आपलं कटिंग करणार आहे. हे बघा अशा पद्धतीने इथे हे माझं स्वतःचं मेजरमेंट आहे, तर तेच वापरून आपण इथे कटिंग करणार आहोत. डिटेलमध्ये तुम्हाला ड्रेसचं मेजरमेंट कसं घ्यायचं ते मी तुम्हाला पेपरवरती शिकवणार, म्हणजे डिटेलमध्ये समजेल. आता इथे डबल फोल्ड करून घेतलं. आता इथे मी शोल्डर घेणार आहे, इथे सात इंच शोल्डर घेणार आहे, कारण बॅक साईडचा नेक आपला हा कमी असणार आहे अशा पद्धतीने. तर इथे मी मार्किंग करून घेतलं. निम्म शोल्डर आपल्याला घ्यायचं, त्याच्यातून थोडंसं फ्रंट बाजूचा नेक आपला हा रेग्युलर प्रमाणे आहे, त्याच्यामुळे थोडंसं कमी घेतलेलं आहे इथे शोल्डर. ओके, हे बघा अशा पद्धतीने सात इंचावरती मार्किंग करून घेतलं. इकडे पण सात इंचावरतीच मार्किंग करून घ्यायचंय आपल्याला. आता मुंड्याचं इथे आपल्याला मार्किंग करायचंय, तर मुंडा राऊंड इथे मी घेणार आहे. अशा पद्धतीने सात इंचावरती मार्किंग केलं मी. स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची, स्केल असेल तर स्केलचा वापर करायचा आपल्याला इथे. ड्रेससाठी मोठी स्केल येते ती वापरायची आपल्याला इथे. नंतर इथे स्ट्रेट आपल्याला छातीचं मेजरमेंट टाकण्यासाठी इथे सात इंचावरती आपण मार्किंग केलं, तिथे पण स्ट्रेट लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची. ओके, इथे आपल्या छातीचं मेजरमेंट येणार. आता आपल्याला इथे हे मेजरमेंट टाकून झाल्यानंतर इथे काय करायचं असतं, आपल्याला इथे घ्यायचं आहे कंबर उंची, उंची घ्यायची, नंतर कंबर घेर टाकतो आपण त्या लाईनवरती. ओके, आता इथे कंबर उंची माझी तेरा इंच आहे, तेरा इंचावरती मार्किंग केलं, तेरा इंच घेतलं. त्याच्यानंतर इथून आपण साडेसहा इंचावरती मार्किंग करणार आहोत. सहा इंचावरती पण करू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर इथून संपूर्ण घेतलं नाही उंची, तर इथे तुम्ही बघू शकता. जास्त कट तुम्हाला खाली हवं असेल तर इथे तुम्ही एकवीस वगैरे घेऊ शकता किंवा वीस इंच घेऊ शकता. तर इथे मला जास्त कट खाली नको आहे, त्याच्यामुळे मी इथे घेतलंय साडे एकोणीस इंच घेतलेलं आहे, कारण मला कट थोडासा वरती आवडतो. तुम्हाला कट खाली आवडत असेल तर तुम्ही बावीस इंच सुद्धा घेऊ शकता, जसं की रेडीमेड कुर्तीमध्ये असतं त्या पद्धतीने तुम्ही खाली इथे घेऊ शकता.
इथे एक लाईन ड्रॉ करायची. आता संपूर्ण उंची घ्यायची आपल्याला. उंची तुम्हाला किती घ्यायची त्याच्यामध्ये दीड इंच प्लस करायचे आपल्याला. तर इथे मला उंची जास्त घ्यायची, चौवेचाळीस उंची घ्यायची. लॉंग कुर्ती टीच करायची आपल्याला. इथे चौवेचाळीस घेतली का त्याच्यामध्ये दीड इंच मार्जिन ऍड करायची. आता दीड इंच मार्जिन कशासाठी, तर खाली आपल्याला एक इंचाचं फोल्डिंग आणि वरच्या बाजूला शोल्डर आपला अर्धा इंचाचं फोल्डिंगसाठी जाणार आहे. अशा पद्धतीने इथे आपण साडे पंचेचाळीस इंचावरती इथे मार्किंग करून घेतलं. स्ट्रेट लाईन इथे पण आपल्याला ड्रॉ करून घ्यायची. तर मी अशा पद्धतीने ड्रेसची कटिंग करत असते. आता इथे आपल्याला काय करायचंय, नेकची रुंदी सर्वात पहिल्यांदा आपण घेऊया इथे. ओके, तर इथे नेक रुंदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथे मी सव्वा तीन इंच घेणार आहे. अशा पद्धतीने सव्वा तीन इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे मी डायरेक्ट नेक कट करणार नाहीये, परंतु तुम्हाला इथे मी मार्किंग करून दाखवते. फ्रंट बाजूचा नेक आपल्याला इथे सहा इंचाचा घ्यायचा आहे. जास्त मोठा पण नाही आणि जास्त छोटा पण नाही घ्यायचा आपल्याला. इकडनं पण वरती जितकं मार्किंग केलं आपण तितकंच मार्किंग करायचंय. आणि इथे सरळ लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. बॅक साईडचा गळा आपण इथे घेणार आहोत, पाच इंचाचा गळा घेणार आहोत, म्हणजे शिवून बरोबर तो साडेचार इंचाचा होणार आहे. ओके, तर इथे राऊंड शेपच देणार आहे. फ्रंट बाजूला तुम्ही कोणता पण शेप देऊ शकता, व्ही शेप वगैरे सुद्धा देऊ शकता. व्ही शेप तुम्ही अशा पद्धतीने देऊ शकता इथे. हे बघा, दिल्यानंतर काय करायचंय, व्ही शेप डायरेक्टली तुम्ही ह्या पद्धतीने थोडासा राऊंड मध्ये इथे देऊ शकता. व्ही शेपची खूप ट्रेंड चालू आहे, परंतु व्ही शेपचा जर शेप तुम्हाला द्यायचा असेल तर थोडं तुम्हाला खालीपर्यंत घ्यायचंय. ओके, इथपर्यंत घ्यायचंय, म्हणजे जवळजवळ तुम्हाला सात साडेसात साडेसात इंचाचा तरी नेक तुम्हाला फ्रंट बाजूचा घ्यावा लागेल, कारण तो जास्त पसरत नाही. ओके, आता इथे आपण नेकचं मेजरमेंट घेतलं. इकडे शोल्डर उतार थोडासा द्यायचा आपल्याला. अशा पद्धतीने अर्धा इंचाला एक लाईन जास्त उतार घेतलेला आहे मी. आणि इथून आपल्याला काय करायचं, ह्या पद्धतीने क्रॉसमध्ये इथे लाईन ड्रॉ करायची आहे. त्याच्यानंतर हे जे अंतर इथे आर्महोल मध्ये फुगा येतो त्याच्यासाठी आपल्याला इथे काय करायचंय, अशा पद्धतीने याचं सेंटर काढून घ्यायचंय. सेंटर काढल्यानंतर इथून आपल्याला अर्धा इंच आतमध्ये यायचंय. आल्यानंतर इथून आपण हा शेप अशा पद्धतीने आर्महोलचा देणार आहोत. त्याच्यानंतर आपण बॅक साईडचा आर्महोलचा शेप तुम्ही इथूनच अशा पद्धतीने देऊ शकता. अगदी रेडीमेड कुर्ती सारखा आपण इथे कटिंग करतोय. आता आपल्याला इथे छातीचं मेजरमेंट घ्यायचंय, तर थोडंसं लुजिंग पाहिजे कुर्ती, आपल्याला जास्त फिटिंग नकोय.
म्हणून माझं छत्तीसचं मेजरमेंट आहे, तर इथे मी लुजिंग त्याच्यामध्ये अर्धा इंच घेणार आहे. फॉर्म्युला सहित मी इथे तुम्हाला नंतर डिटेलमध्ये सांगणारच आहे. आणि दोन इंचाची मार्जिन मी इथे कुर्तीमध्ये घेणार आहे, एक दीड इंचाची नाही घेणार आहे, दोन इंचाची. ओके, आता इथे कंबर घेर घ्यायचं आहे, तर कंबर घेर सुद्धा माझं इथे सात इंच आहे, तर मी साडेसात इंचावरती मार्किंग करणार आहे. जास्त फिटिंग नको आहे आपल्याला, त्याच्यामुळे लुजिंग ऍड करायची आपल्याला. आणि नंतर आपल्याला इथे मार्जिन दोन इंच घ्यायचं आहे. आता सीट घेर तुमचं किती आहे, सीट घेर घ्यायचं आहे. इथे थोडीशी लाईन आपली तिरकी वाटते म्हणून ती सरळ स्ट्रेट करून घेतली. आता इथे मी सीट घेर घेणार आहे दहा इंच, चौथा भाग आपला सीट घेरचा आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये फक्त सीट घेरमध्ये आपल्याला एक इंच ऍड करायचं आहे. बघा एकच इंच ऍड करायचं. आता तुम्ही म्हणणार इथे एक इंच काय ऍड करायचं, तर आपला जो खालच्या बाजूला कट आपण फोल्डिंग करतो त्याच्यासाठी आपल्याला हा एक इंच अर्धा आणि अर्धा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपण तो कट इथे टीच करतो, त्याच्यासाठी एक इंचच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही, नाहीतर मग ते फोल्डिंग करायला त्रास होतो. आता इथे किती अंतर आहे ते बघायचंय मार्जिन सहित. ओके, तर इथे जवळजवळ माझं अकरा इंच आलेलं आहे, तर अकरा इंच इकडे पण आपल्याला घ्यायचंय, सेम आपल्याला इथे पण घ्यायचंय अकरा इंच. तुम्हाला थोडंसं हा घेर थोडंसं तिरकस पाहिजे असेल, म्हणजे एकदम स्ट्रेट न घेता तुम्हाला थोडंसं पाहिजे असेल तर तुम्ही इकडे वाढवू शकता, परंतु मला तसं नको आहे म्हणून मी इथे काय करणार आहे अशा पद्धतीने स्ट्रेट घेणार आहे. अगदी स्ट्रेट ठेवलेलं आहे मी आणि सरळ लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची. नंतर आपल्याला इथून सीट घेर पासून कमरेच्या तिथे जॉईंट करायचे आहे. नंतर इकडे छातीचं मेजरमेंट घेतलं तिथे आपल्याला जॉईंट करायचं आहे. हे बघा जॉईंट केल्यानंतर डायरेक्ट स्ट्रेट नाही ठेवायचं आहे आपल्याला, थोडासा इथे अशा पद्धतीने राऊंड शेप, कोन येऊ द्यायचे नाही, म्हणजे जे आपले इथे कोन तयार होतात ते येऊ द्यायचे नाही, पॉइंट तयार होऊ द्यायचा नाही आपल्याला. ओके, अशा पद्धतीने आपला हे स्टेप असतो. तर ही आपली मार्जिन आहे, तर मार्जिनचं सुद्धा मार्किंग करून देत आहे मी तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचे असतील तर मला तसं कमेंट्स करून सांगा, मी ड्रेसचे पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल. तर इथे आपण ड्रेसची मार्किंग करून घेतलेली आहे. तर तुम्हाला जर डिटेलमध्ये कुर्तीचं कटिंग बघायचं असेल तर मला सांगा, तर मी तुम्हाला ह्या कुर्तीचं कटिंग मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवेल, म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने लुजिंग किती ऍड करायची, कोणते फॉर्म्युले वापरायचे ड्रेसमध्ये, तर त्याच्यावरती मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल. जर तुम्हाला बघायचं असेल तर मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने ही कुर्ती आपण कटिंग केलेली, sleeves आपण जशी म्हणजे आपल्या ब्लाऊजसाठी आपण लॉंग sleeves घेतो, तुम्हाला किती पाहिजे असेल, एल्बो पर्यंत पाहिजे, शॉर्ट पाहिजे असेल किंवा लॉंग पाहिजे असेल तर ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे sleeves ठेवू शकता. आणि आपला जो फॉर्म्युला आहे ना sleeves चा, जसं मी ब्लाऊजमध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे ब्लाऊज कटिंगमध्ये sleeves ची कटिंग, तर सेम त्याच पद्धतीने त्याच फॉर्म्युला वापरून आणि तसंच कटिंग करायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आज मी कुर्तीचं कटिंग फक्त करणार आहे. टीचिंग झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे, जे टीचिंग करताना सुद्धा मी तुम्हाला दाखवेन नेक वगैरे कसा टीच करायचं वगैरे. आणि आता इथे आपण ब्लाऊज सुद्धा इथे कट करून घेणार आहोत, तर लगेच कट करणार आहोत. इथे मी आता हे मार्किंग जसं केलं तसं आपण इथे कट करून घेऊया. इथे आपल्याला कट करून घ्यायच्या आधी ना मी पिनअप लावून घेतलेले आहे, जेणेकरून आपलं दोन्ही पार्ट आहेत ना ते वेगवेगळे नको व्हायला, म्हणून मी इथे पिनअप करून घेत आहे. नेक मी लगेच कट करणार नाही, कारण मी कॅनव्हास वरती कट करणार आहे डायरेक्ट. तर इथे कटिंग करून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, फ्रंट बाजूचा जो आर्महोलचा शेप असतो ना तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपली इथे कुर्ती ही कट झालेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे कुर्तीचं पूर्ण पार्ट हा बॅक साईडचा आहे आणि नेक आपण नंतर तयार करणार आहोत. आता हे पार्ट आपण आहे ना अस्तरवरती ठेवून कसं कट करायचं, अस्तर तुम्ही एक्स्ट्रा पण कट करू शकता किंवा कटोकट त्याच पद्धतीने कट करू शकता. तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओ एंडिंग पर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला काही ना काही त्याच्यामधून शिकायला भेटेल. पुढचा आर्महोल सुद्धा इथे मी कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, अस्तर घ्यायचं आहे. तर इथे मी नॉर्मल अस्तर आणलेलं आहे. तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं अस्तर आणायचं असेल ना तर तुम्ही आणू शकता. इथे मी आपलं कॉटनचं अस्तर असतं तेच आणलेलं आहे, कारण हा जो कपडा आहे ना त्याला अस्तरची इतकी आवश्यकता नाही, तरी सुद्धा मी आता ते लावते. तर अस्तर थोडंसं जास्त आणलेलं आहे ब्लाऊजसाठी वगैरे, त्याच्यासाठी पण आणलेले आहे. तर आपल्याला जितकं पाहिजे तितकंच आपण घेणार आहोत.
आणि आपल्याला याच्यावरती ना बॅक साईडचा पार्ट ठेवायचा आहे, फ्रंट बाजूचा मुंड्याचा पार्ट आहे ना आपण कट केलेला आहे त्याच्यामुळे. आणि थोडंसं अस्तर आहे ना मी नेहमी एक्स्ट्रा कट करत असते. आणि जिथे जिथे आपण सीट घेर घेतलं होतं, कंबर घेर घेतलं होतं, तिथे नॉचेस लावायचे आहेत, म्हणजे जेणेकरून कंबर घेर कुठे आलं ते आपल्याला कळतं, नाही तर मग ते समजत नाही. आज तर थोडंसं आपल्याला एक दीड इंच कमी घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मी इथे कमीच फोल्ड केलेले आहे. हे बघा इथे थोडंसं एक्स्ट्रा कट करून घेतलेलं आहे मी, तुम्ही इथे बघू शकता अर्धा इंच. ज्यावेळेस आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडणार ना त्यावेळेस एक्स्ट्राचा जे अस्तरचा कपडा आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून कमी जास्त नको व्हायला, त्याच्यासाठी आपण इथे एक्स्ट्राचा कट करून घेतलेला आहे. दुसरं काही प्रॉब्लेम नाही, जरी तुम्ही कटोकट केलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने इथे आपलं संपूर्ण हे कटिंग झालेलं आहे. स्लीवचं कटिंग आपण नेहमीप्रमाणे करतो त्याच पद्धतीने करायचंय. आता हे कट करून ठेवणार आहे मी आणि त्याच्यानंतर हे ब्लाऊज कट करायचे आहेत आपल्याला. तर सर्वात पहिल्यांदा मी आधी काय करणार आहे, एक ब्लाऊज घेणार आहे आणि ह्या ब्लाऊज वरती आहे ना आपल्याला सर्वात पहिल्यांदा ब्लाऊजचे सर्व मार्किंग पार्टचे करून घेणार आहे. नंतर हे ब्लाऊज सर्व ब्लाऊजांवरती ओपन करून आणि ते ठेवायचे आणि पिनअप लावून आपल्याला कट करायचं. सहज सोपं आहे, तुम्हाला सुद्धा सहज जमेल. बिना अस्तरचे ब्लाऊज कसे कट करायचे ते तुम्ही इथे बघू शकता. आता ही माझ्याकडे अस्तरची sleeves आहे, डबल कट करायचा कंटाळा येतो, त्याच्यासाठी याच्यामध्येच आपल्याला जी मार्जिन असते, आपण पाऊण इंचच मार्जिन घेत असतो, तर परत पाऊण इंच त्याच्यामध्ये ऍड करून घ्यायचं, म्हणजे फोल्डिंगसाठी आपल्याला तिथे एक इंचाची मार्जिन पाहिजे त्याच्यासाठी. ओके, तर इथे मी सर्व पार्ट ठेवून घेतलेले आहेत. मी आता मार्किंग करून घेत आहे. मार्किंग केल्यानंतर परत कसं कट करायचं ते दाखवते. ओके, आता सर्वात पहिल्यांदा इथे जड वस्तू ठेवून घ्यायची आपल्याला, नेहमीप्रमाणे कसं आपण मार्किंग करतो त्याच पद्धतीने, कारण आपण इथे न्यूज पेपरवरती Paper cutting केलेले आहे. ओके, आता इथे मार्किंग करून झालेलं आहे, तर हे मी साईडला ठेवून घेत आहे, कारण आता आपण इथे ना दोन्ही ब्लाऊज इथे ओपन करून घेऊया आणि एकाच वेळेस कट करणार आहोत. बिना अस्तरचे ब्लाऊज आपल्याला शिवायला पण परवडत नाही आणि आता तुमच्याकडे काय शिलाई असेल ते मला माहिती नाही, परंतु मी शिवते ना तर शंभर रुपये शिलाई फक्त बिना अस्तरच्या ब्लाऊजची आहे. ओके, ते पण मी घेते. आधी तर सत्तर रुपये होती, त्याच्यानंतर ऐंशी रुपये केली, नंतर आता ही शंभर रुपये. तर अशा पद्धतीने शिलाई आहे बिना अस्तरच्या ब्लाऊजची. तर तुम्ही किती घेता ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि बिना अस्तरचे ब्लाऊज तुम्हाला शिवायला आवडतात का ते सुद्धा सांगा, कारण मला तर जास्त आवडत नाही बिना अस्तरचे ब्लाऊज शिवायला, तर मी सुद्धा घेत नाही. परंतु हे नेहमीचं कस्टमर आहे आणि त्यांचे अस्तरचे ब्लाऊज ना चार पाच शिवून झालेले आहेत आणि हे बिना अस्तरचे ब्लाऊज त्यांना डेली यूजसाठी गावाकडे जाण्यासाठी मावशीचे ब्लाऊज आहेत, तर अस्तरचे पण शिवतात आणि बिना अस्तरचे ते पण आपल्याला इथे शिवायचे आहेत. ओके, आता इथे आपण हे बघा, इथे मी रेड कलरचं ब्लाऊज, हिरव्या कलरचं ब्लाऊज म्हणजे ग्रीन कलरचं आणि आपण हे मार्किंग केलेलं ते ब्लाऊज, अशा पद्धतीने तिन्ही पण मी इथे ठेवून घेतले. आता एक आपल्याला काम करायचं आहे इथे, म्हणजे हे जे आपले बॉल स्पिन असतात त्या लावून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून तिन्ही पण फॅब्रिक आहेत आपले ब्लाऊजचे ते इकडे तिकडे होणार नाही. ओके, तसं मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने कट करते मी, पण जास्तीत जास्त चारच्या वरती तरी ब्लाऊज कट करायची नाही. तुमच्या कैचीला जास्त धार असेल तर तुम्ही करू शकता, तरीसुद्धा खालीवर होण्याची शक्यता असते. म्हणून तुम्हाला काय करायचे, तीन कमीत कमी तीन ब्लाऊज एकत्र कट केले तरी चालेल. मी शक्यतो तीन ब्लाऊज एकत्र कट करते, त्याच्यावरती जास्त नाही कट करत. आणि इथे योगपट्टी बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी ना डबल लागते, परंतु आता इथे मला पायपिंगसाठी पण कपडा लागणार आहे, म्हणून मी इथे पायपिंगसाठी पट्ट्या काढणार आहे आणि अस्तर जी आपली योगपट्टी आहे ती डबल लागणार आहे, म्हणून मी ते काय करणार आहे, आपले अस्तरचे कपडे आपल्याकडे अवेलेबल असतात ना त्या कलरचे मी कट करून आणि परत त्याला लावेल. अशा पद्धतीने थोडंसं कपडा कमी असल्यामुळे जुगाड करावा लागतो आपल्याला. आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी ना स्लीवसाठी खूप कपडा लागतो, त्याच्यामुळे आपल्याला तिथे कस्टमरला सांगताना शक्यतो सांगायचं की जास्त कपडा आणत जा, कारण योगपट्टीसाठी पण कपडा डबल लागतो, स्लीवसाठी पण लॉंग असते त्याच्यासाठी. आता इथे पिनअप लावून झालेले आहेत. मी आता इथे एक एक पार्ट आपला जसं मार्किंग केलं त्याच पद्धतीने इथे कट करून घेत आहे. आणि मी बिना अस्तरचे ब्लाऊजचे व्हिडिओ अजून अपलोडच केलेला नाही, कारण मी बिना अस्तरचे ब्लाऊज जास्त शिवतच नाही, म्हणजे मी घेतच नाही. परंतु हे आता नेहमीचे कस्टमरचे आहेत, मी तुम्हाला बोलली ना, त्याच्यामुळे ते मला घ्यायला लागलेत असं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपण एकाच वेळेत तीन ब्लाऊजची कटिंग करतोय. आता इथे बिना अस्तरचे ब्लाऊज तीन शिवले तरी मला इथे परवडत नाही, तीनशे रुपये फक्त येणार आहेत. आणि जर मी याच ठिकाणी अस्तरचे ब्लाऊज शिवले असते तर अडीचशे रुपये कटोरी ब्लाऊजचे मी घेते, म्हणजे अडीचशे अडीचशे तीन ब्लाऊजचे किती होतात आता तुम्हाला पण माहिती आहे, म्हणजे किती फॉल्ट पडतो आणि आपल्याला परवडत. अडीचशे रुपयेसुद्धा कमी आहे ह्या एरियामध्ये. तर अशा पद्धतीने अस्तरचे म्हणून मी बिना अस्तरचे ब्लाऊज शिवत नाही. आणि बिना अस्तरचे ब्लाऊज असतात ना खूप हलक्या क्वालिटीचे, काही काही कस्टमर खूप हलक्या क्वालिटीचे देतात टिचिंगला, मग ते फिनिशिंग पण व्यवस्थित येत नाही आणि शिवायला पण आपल्याला कंटाळवाणा वाटतो. म्हणून जर चांगल्या क्वालिटीचे, आताही माझ्याकडे काकूनी जे ब्लाऊज दिलेत खूप छान क्वालिटी आहे, म्हणजे एक ब्लाऊज जवळजवळ दीडशे रुपयाचा आहे, तर क्वालिटी खूप छान आहे ब्लाऊजची, त्याच्यामुळे ते शिवताना सुद्धा म्हणजे फिनिशिंग पण छान येणार आहे आणि ब्लाऊज पण दिसताना सुंदर दिसणार आहे. तर हलक्या क्वालिटीचे ब्लाऊज शिवायला थोडंसं आपल्याला बोरिंग वाटतं. तर आता मी हे सर्व कटिंग करून घेत आहे आणि तुम्हाला ही ट्रिक्स कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.